नमस्कार, Priyanka's रेसिपीमध्ये आज मी तुम्हाला रगडा चाट कशी करायची ते दाखवणार आहे. ठेल्यावर मिळते अगदी तशीच कमी साहित्यामध्ये पण एकदम टेस्टी अशी रगडा चाट कशी करायची ह्याच्यासाठी मी काही टिप्स आणि ट्रिक्सही सांगितल्या आहेत, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला, बेल आयकॉनवर क्लिक करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. रगडा चाट तयार करण्यासाठी आधी आपल्याला वाटाणे उकडून घ्यायचे. तर इथे मी एक मोठी वाटी असे वाटाणे घेतले. तुम्ही बघू शकता की हे हिरवे वाटाणे मी घेतलेत. जर तुम्हाला पिवळे वाटाणे आवडत असतील तर ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. हे वाटाणे मी रात्रभर पाण्यामध्ये भिजवून ठेवले होते. आता हे वाटाणे मी कुकरमध्ये लावतीये. तुम्हाला जर हवं तर तुम्ही डायरेक्ट कुकरमध्ये सुद्धा हे वाटाणे लावू शकता. आता ह्या वाटाण्यामध्ये बटाटेसुद्धा मी सोबत त्याच्यामध्ये लावणार आहे. तर इथे मी 5 मीडियम साईजचे असे बटाटे घेतलेत. आता याच्यामध्ये वाटाणे बुडतील आपल्याला इतकं याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तुम्ही बघू शकता की एक साधारण 2 ग्लास ह्याच्यामध्ये मी पाणी टाकले. आता ह्या वाटाण्यामध्ये मी पाव चमचा हळद टाकली आहे आणि थोडं इथे मी चवीपुरतं मीठ टाकले. हे आता हाताने असं चांगलं मिक्स करून घ्यायचं. असं ज्यावेळेस आपण उकळून घेतो आणि त्यावेळेसच जर त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकतो तर वाटाण्याची टेस्ट एकदम वाढते, चवीला एकदम वाटाणे खूप छान लागतात. बटाट्यामध्ये पण ते मीठ मुरल्या जातं आणि बटाटे पण एकदम चांगले लागतात. तर केव्हाही उकडताना त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाका, म्हणजे ते खाताना एकदम चांगले लागतात. हे सर्व चांगलं आता मिक्स झाल्यानंतर कुकरला याच्या 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या. तर तुम्ही बघू शकता की मी कुकरला अशा शिट्ट्या काढून घेतल्यात. तुम्ही वाटाण्याचाच कलर बघू शकता, अगदी मस्त असा पिवळा कलर आलाय. आणि हे बघा, मी तुम्हाला एक दाखवते. असं हाताने बघितल्यानंतरच वाटाणे एकदम छान शिजलेत आपले, अगदी अलगद असे वाटाणे तुटतात. तर ह्याच पद्धतीने आपल्याला वाटाणे असे कुकरला उकडून घ्यायचे. आता हे जे बटाटे आहेत ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि ह्या बटाट्याच्या चमच्याने आपल्याला असे फोडी करून घ्यायच्यात. हवं तर तुम्ही हाताने स्मॅशसुद्धा करून घेऊ शकता, कुस्करून घेऊ शकता. आता हे असंच बाजूला ठेवायचं आहे. आता आपल्याला रगडा तयार करायचा आहे. तर त्याच्यासाठी इथे आधीच मी गॅसवर कढई गरम करून घेतली आहे. या कढईमध्ये आता तेल टाकायचं. तर इथे साधारण 2 चमचे मी याच्यामध्ये तेल वापरले. रगड्यामध्ये जास्त तेल नसतं. तेल थोडं गरम झालं की त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकायचे आणि जिरे छान फुलल्यानंतर याच्यामध्ये हिरवी मिरची आणि अद्रक टाकायचे. मिरचीची क्वांटिटी मी थोडी जास्त घेतली आहे, मला थोडं चटपटीत आवडतं. तुम्हाला जर मिरची थोडी कमी हवी असेल, लहान मुलं असतील तुमच्याकडे, तर तुम्ही थोडीशी मिरची कमी टाकू शकता. आणि तुम्ही बघू शकता की असं एकदम बारीक मी चॉपरमध्ये फिरून घेतलं आहे. तुम्हाला जर वेळ नसेल तर तुम्ही मिरची आणि अद्रकाची पेस्टसुद्धा याच्यामध्ये टाकू शकता.
आता हे तेलावरती चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर ही पूर्ण रेसिपी मी मीडियम फ्लेमवर करते आहे. हे थोडं असं परतून झालं की याच्यामध्ये अर्धा चमचा आपल्याला गरम मसाला टाकायचा आहे. गरम मसाल्यामुळे ह्या रगड्याला एकदम छान अशी टेस्ट येते. गरम मसाला पण तेलावरती असं थोडं असं परतून घ्यायचं आहे. गरम मसाला परतून झाला की त्याच्यामध्ये अर्धा चमचा इथे मी लाल तिखट टाकलं आहे. हे सुद्धा आपल्याला तेलावरती चांगलं परतून घ्यायचं आहे आणि परतून घेत असतानाच त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकायचं आहे, म्हणजे गरम मसाला लाल तिखट ते तेलामध्ये जास्त करपत नाही. आणि हे तेल सुटेपर्यंत आता आपल्याला तेलावरती चांगलं परतून घ्यायचं आहे. आता हे मसाले आपले तेलावरती चांगले परतून झाले, तुम्ही बघू शकता की छान असं तेल सुटले. आता ह्याच्यामध्ये जे आपण बटाटे कुस्करून ठेवले होते ते ह्याच्यामध्ये टाकायचे आणि बटाटे असे चांगले असे मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला जर आणखीन थोडं हवं असेल तर आणखीन थोडेसे बटाटे तुम्ही याच्यामध्ये कुस्करून घेऊ शकता. आता बटाटे छान मिक्स करून झालेत. आता जे आपण वाटाणे उकडून घेतले होते ते ह्याच्यामध्ये टाकून द्यायचे. मी पूर्ण पाण्यासोबतच हे वाटाणे ह्याच्यामध्ये टाकले आणि परत एकदा असं छान मिक्स करून घ्यायचे. आता हे सर्व एकदा चांगलं मिक्स झाल्यानंतर परत त्याच्यामध्ये सुके मसाले टाकायचे. तर परत त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा लाल तिखट टाकले, पाव चमचा हळद, 1 चमचा धने जिरे पूड आणि इथे मी 1 चमचा आमचूर पावडर टाकले, अर्धा चमचा काळं मीठ, थोडंसं याच्यामध्ये मी साधं मीठ टाकले. आधी पण आपण याच्यामध्ये उकडताना मीठ टाकलं होतं, तर इथे मी थोडंसं आणखीन मीठ याच्यामध्ये टाकले. आता एकदा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये आता थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. या स्टेपवरती ज्यावेळेस तुम्ही कोथिंबीर टाकता तर त्या रगड्यामध्ये संपूर्ण असा त्या कोथिंबीरचा फ्लेवर येतो. परत आता एकदा असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर आमचूर पावडर नसेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडा चाट मसाला पण टाकू शकता किंवा थोडंसं शेवटी तुम्ही याच्यामध्ये लिंबूसुद्धा टाकू शकता. आता हे सर्व चांगले मसाले एकदा छान असे मिक्स करून घ्यायचे. मसाले मिक्स केल्यानंतरच तुम्ही रगड्याचा कलर बघू शकता, अगदी अप्रतिम असा कलर आला रगड्याला आणि बघूनच असं खावंसं वाटतंय, ते कधी होतंय कधी नाही असं होतंय. तर आता हे मिक्स करताना तुम्ही बघू शकता की मी थोडंसं चमच्याने स्मॅश करून घेते. थोडंसं चमच्याने स्मॅश करून घेतलं ना की थोडासा घट्ट असा रस्सा येतो. आणि ह्याच्यामध्ये मी थोडं आता परत पाणी टाकलं आहे, कारण की आपल्याला हा थोडासा रगडा आणखीन थोडा शिजवून घ्यायचा आहे. तर ते शिजण्यापुरतं ह्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकलं आहे. एक साधारण 1 ग्लास ह्याच्यामध्ये मी परत पाणी टाकलं आहे. एकदा परत असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता हा रगडा असा छान उकळू द्यायचा आहे, असा खळखळून उकळू द्यायचा आहे आणि नंतर हा आपला रगडा तयार होईल. हा असा आपला तुम्ही रगडा बघितला की एकदम एक 10 मिनिटामध्ये हा आपला असा घरी एकदम हायजीन पद्धतीने रगडा तयार करून होतोय. आणि ह्या रगड्यामध्ये आपण घरी उपलब्ध असलेलेच मसाले वापरलेत, कोणतेच असे बाहेरचे मसाले वापरले नाही, कलर वापरलेला नाही याच्यामध्ये. आणि तुम्ही बघू शकता की रगडा असा खूप छान असा उकळतो आणि तो उकळत असतानाच तो एकदम मस्त असा टेम्पटिंग दिसतोय. आणि हा रगडा तुम्ही जर असे बटाटे आणि मटार उकडून ठेवले ना तर अगदी 10 मिनिटामध्ये हा मस्त असा रगडा तयार करून होतो. करून पहा, नक्की सगळ्यांना आवडेल.
तर आता उकळतानाच तुम्ही मला बघू शकता की बराच वेळ हा रगडा आपला उकळतोय आणि तुम्ही बघू शकता की असा मस्त असा घट्ट असा रगडा तयार झाला आहे आपला. आता तुम्हाला आत्ता थोडासा हा रगडा असा थोडा पातळ वाटू शकतो, पण ज्यावेळेस तो थोडा थंड होतो तर तो आणखीन थोडा घट्ट होतो, कारण की याच्यामध्ये आपण बटाटे घेतलेत आणि बटाटे असे उकळून घेत असताना त्याच्यामध्ये छान असे मिक्स होतात, तर बटाट्यामुळे सुद्धा हा रगडा थोडासा आणखीन घट्ट होतो. आता हे बघा, मी उकळल्यानंतर रगडा असाच ठेवला होता, तर तुम्ही बघू शकता की रगडा आणखीन छान असा मस्त घट्ट झाला आहे. तर हा आपला टेम्पटिंग आणि एकदम हायजीन पद्धतीने तयार झालेला रगडा आता तयार आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि आपल्याला ह्या रगड्याची आता चाट तयार करायची आहे. तर इथे मी एक अशी प्लेट घेतली आहे आणि ह्याच्यामध्ये मस्त असा गरमागरम रगडा टाकायचा आणि रगडा चाट असताना ती थोडीशी गरमच असते. तर असा मस्त रगडा प्लेटमध्ये टाकल्यानंतर ह्याच्यावरती मी मस्त अशी आंबट गोड चटणी टाकते. ही मी चिंचेची चटणी तयार केली आहे, ह्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे तुम्ही बघू शकता. ह्याच्यावरती आता हिरवी चटणी टाकायची आहे आणि तुम्ही चटणीचा कलर पण बघू शकता, एकदम मस्त असा हिरवागार चटणीला कलर आला आहे. तर ही अशी हिरवी चटणी घरी कशी तयार करायची आहे ह्याची रेसिपीसुद्धा मी शेअर केली आहे, तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक बघू शकता. मी इथे प्रत्येकी 2-2 चमचे इथे चटणी वापरलेली आहे. तुम्हाला जर हिरवी चटणी जास्त आवडत असेल, आंबट गोड चटणी कमी आवडत असेल, तर जी कोणती चटणी कमी जास्त आवडत असेल त्यानुसार तुम्ही ह्याच्यामध्ये क्वांटिटी तुम्ही वापरू शकता. आता याच्यावरती मस्त असं बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे, बारीक चिरलेले टोमॅटो, टोमॅटो ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही टाका. टोमॅटोचा मी पल्प काढून घेतला आहे आणि असे बारीक टोमॅटो चिरून घेतले. आता याच्यावरती मस्त असं थोडं लाल तिखट टाकायचं आहे, थोडं चाट मसाला याच्यावरती मी टाकला आहे आणि याच्यावरती आता भरपूर अशी मस्त बारीक शेव टाकायची आहे. तुम्हाला जितकी शेव आवडत असेल तितकी तुम्ही याच्यावरती टाकू शकता. आणि सगळ्यात शेवटी ह्याच्यावरती टाकायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. आणि तुम्ही बघा किती मस्त असा रगडा दिसतो, एकदम टेम्पटिंग हा रगडा तयार झाला आहे आपला आणि एकदम हायजीन पद्धतीने ही रगडा चाट आपली तयार झाली आहे. आणि आता ही रगडा चाट आपली तयार आहे, करून पहा, नक्की सगळ्यांना आवडेल. तर तुम्हाला माझी रगडा चाट कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला लाईक करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत भेटू. धन्यवाद.